THE NEWS LINE, अचूक, वेधक.
नमस्कार. कराड शहराच्या नगर परिषदेसाठीची जी निवडणूक आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. खरं तर आपल्या कराडचा नावलौकिक व्यापक अर्थाने सर्वदूर पसरलेला आहे. विशेषतः आदर्श राजकारणाचा महामेरू म्हणून ज्यांच्याकडे अवघा देश पाहतो त्या स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांची कर्मभूमी हे कराडचं खास वैशिष्ट्य आहे. आणि यशवंतराव चव्हाण यांनी सत्तेचं विकेंद्रीकरण किंवा सर्वसामान्य माणसाला सत्ता केंद्रामध्ये बसवण्याचा ध्यास घेतला होता आणि त्या पद्धतीचा कारभार केला होता. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेले अनेक नेतृत्व उदयाला आलेली आपण महाराष्ट्रानं पाहिली. आज कराडमध्ये 15 प्रभाग आणि नगराध्यक्षपदासाठी निवडणूक होत आहे. मात्र या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय, तर सत्तेचं विकेंद्रीकरण हा विचार ज्या स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांनी अवघ्या देशाला दिला, त्यांच्याच कर्मभूमीमध्ये कराड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे दिसणारं चित्र आहे ते पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं कराडकरांना तरी सत्तेच्या विकेंद्रीकरणाचा अर्थ कळला का, असा प्रश्न पडल्या वाचून राहत नाही. त्याचं कारण असं की कराडला नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढत असलेले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विनायक पावसकर हे नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवत असून याच निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 7मध्ये त्यांचे सुपुत्र अजय पावसकर हे निवडणूक लढवत आहेत. म्हणजे वडील नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत, मुलगा नगरसेवक पदाची निवडणूक लढवत आहे. त्यापूर्वी त्यांच्या सुविद्य पत्नी या नगरसेविका राहिलेल्या आहेत, त्यांचे दुसरे ज्येष्ठ सुपुत्र ते देखील नगरसेवक राहिलेले आहेत. आता दुसरे उमेदवार जे आहेत यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही आघाडीच्या संयुक्तपणे या निवडणुकीला सामोरे जाणारे राजेंद्र सिंह यादव हे स्वतः नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत, तर त्यांचे बंधू विजय यादव हे प्रभाग क्रमांक 12मधून नगरपालिकेची निवडणूक लढवत आहेत. तिसरे जे उमेदवार आहेत अपक्ष निवडणुकीला सामोरे जात आहेत, या निवडणुकीत ते पहिल्यांदाच उतरलेले आहेत. रणजित पाटील नाना हे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या सुविद्य पत्नी शैला पाटील या प्रभाग क्रमांक 4मध्ये नगरपालिकेची निवडणूक लढवत आहेत. म्हणजे नगराध्यक्षपदाची निवडणूक आणि नगरसेवक पदाची निवडणूक अशा दोन्ही पातळीवरती कुटुंबातल्याच उमेदवारांनी, सदस्यांनी या उमेदवारी केलेल्या आहेत. त्याचबरोबर आणखीन एक वैशिष्ट्य आहे की माजी नगराध्यक्ष जयवंत पाटील हे स्वतः या निवडणुकीत पुन्हा एकदा उतरलेले आहेत. माजी नगराध्यक्ष अर्चनाताई पाटील या देखील या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. त्याचबरोबर माजी नगराध्यक्षांचे बंधू प्रभाग क्रमांक 9 मधून प्रतापराव साळुंके या निवडणुकीला सामोरं जात आहेत, तर त्याच प्रभागामध्ये कराडचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी जयवंत जाधव यांचे सुपुत्र आशुतोष जाधव हे देखील या निवडणुकीला सामोरं जात आहेत. म्हणजे जर आपण पाहिलं तर एकाच कुटुंबामध्ये 1, 2, 3 सदस्य अशा पद्धतीनं ही परंपरा राहिलेली आहे. कराडचे माजी उपनगराध्यक्षपद भूषवलेले सुभाष डुबल यांचे सुपुत्र आशुतोष डुबल हे प्रभाग क्रमांक 13मध्ये निवडणूक लढवत आहेत. तर माजी उपनगराध्यक्ष संभाजी सुर्वे यांचे सुपुत्र यशराज सुर्वे हे देखील प्रभाग क्रमांक 10मध्ये निवडणूक लढवत आहेत. माजी उपनगराध्यक्ष फारुख पटवेकर यांच्या पत्नी मिनाज पटवेकर या प्रभाग क्रमांक 9मध्ये निवडणूक लढवत आहेत. एकूण जर अशी एक नजर मारली तर काही उमेदवार हे वारंवार या निवडणुकीला सामोरं जात आहेत. अतुल शिंदे यांचे वडील देखील नगरसेवक होते, त्यांच्या मातोश्री नगरसेविका होत्या, ते स्वतः नगरसेवक होते आणि त्यांच्या पत्नी या निवडणुकीला उभे आहेत. संजय शिंदे हे नगरसेवक होते, त्यांच्या मातोश्री नगरसेवक होत्या, त्यांच्या पत्नी या निवडणुकीला परत सामोरं जात आहेत. एकूण परिस्थिती जर पाहिली तर सत्तेचं विकेंद्रीकरण म्हणायचं का सत्तेचं केंद्रीकरण म्हणायचं? PD Patil साहेब यांनी कराड नगर परिषदेमध्ये दीर्घकाळ नगराध्यक्षपद भूषवलं, अनेक नागरी सुविधा निर्माण केला. त्यांच्या घरामध्ये अनुक्रमे अशोक पाटील, सुभाष पाटील यांनी देखील नगरसेवक म्हणून काम केलं. तर जयंत पाटील हे निवडणुकीला सामोरे गेले, मात्र दुर्दैवानं त्यांना कराडकरांनी यश दिलं नाही. त्यानंतर तिसऱ्या पिढीमध्ये सौरभ पाटील नगरसेवक राहिलेले आहेत. मात्र या निवडणुकीमध्ये पाटील कुटुंबियांचं कोणीही निवडणूक रिंगणात नाही. एकूणच परिस्थिती पाहता कराड शहरामध्ये यशवंतराव चव्हाणांची कर्मभूमी म्हणून जरी आपण म्हणत असलो तर सत्तेची चटक म्हणायची का जनसेवेची चटक म्हणायची याला, ते कराडकर उद्याच्याला होणाऱ्या मतदानातून आपला कौल जो आहे त्यातून व्यक्त करतील. मात्र एक मात्र नक्की की सत्तेच्या विकेंद्रीकरणाचा जो यशवंतरावजी चव्हाण यांनी दिलेला विचार मात्र काही कुटुंबांनी आपल्या मुठीत ठेवल्याचं दुर्दैवी चित्र कराडमध्ये पाहायला मिळत आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.